महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीत धमालच उडाली आहे. पुण्याच्या मैदानावरून उमटलेलं राजकीय वादळ अजित पवार चौथ्यांदा अध्यक्ष झाल्याने आणि मुरलीधर मोहोळ वरिष्ठ उपाध्यक्ष झाल्याने शांत झालंय. ही केवळ निवडणूक नाही, तर क्रीडा विश्वाच्या भविष्याची आशा आणि राजकारणाची खेळी आहे. चला उलगडूया नाट्यमय घडामोडीचा धागा. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Maharashtra Olympic असोसिएशनच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चौथ्यांदा एकमतानं अध्यक्षपदी निवड झाली आहे आणि मुरलीधर मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवडणूक राजकीय आणि क्रीडा दोन्ही अंगांनी महत्त्वाची आहे. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या राजकीय समीकरणातही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पुण्यातल्या विशेष बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एकमतानं निवड झाली, त्याला महत्त्वाचं कारण आहे ते भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांची माघार. या निवडणुकीत सुरुवातीपासूनच राजकीय रंग चढलेले होते. या निवडणुकीपूर्वी मोहोळ यांनी भ्रष्टाचाराचे आरोप करत आव्हान दिलं होतं. मात्र निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांशी चर्चा करून तोडगा काढला. त्यानुसार दोन वर्ष अजित पवार तर दोन वर्ष मोहोळ जबाबदारी स्वीकारतील असा राजकीय समंजस तोडगा काढण्यात आला. शेवटी एकजूट झाली आणि निवडणूक पार पडली. त्यामुळे या निवडीमुळे महाराष्ट्रातील महायुतीच्या पक्षात यथास्थिती राखली गेली. इतकंच नव्हे तर क्रीडा संघटनेतील स्थैर्यही मिळाले. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशननं राष्ट्रीय रँकिंगमध्ये पहिलं स्थान मिळवलंय. दोन हजार पंचवीस एकोणतीस या वर्षासाठी वीस कार्यकारिणी आणि आठ नियुक्त सदस्यांची निवड होणार आहे, ज्याचे सर्व अधिकार आता अजित पवारांकडे सोपवले गेले. उदाहरण घ्यायचं झालं तर खो खो आणि कुस्ती संघटनांमधून उमेदवारी देण्यात आली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन ही राज्यातील बहुक्रीडा संस्था आहे, त्यामुळे तिचा राज्यातील खेळांच्या विकासात मोठा वाटा आहे. ही निवडणूक मैत्रीपूर्ण आणि सौहार्दपूर्ण पार पडली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील खेळांच्या भविष्यासाठी ही गोष्ट सकारात्मक ठरेल. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन निवडणुकीतील एकजूट ही प्रशंसनीय असली तरी अनेक प्रश्न निर्माण करणारी आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर समझोता झाल्यानं पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह कायम आहे. महाराष्ट्राच्या क्रीडापटलावर हा नवा अध्याय सुरू आहे. पण लक्षात ठेवा, पद जिंकणं सोपं असतं, तरुणांना जिंकवणं पुढे मोठं आव्हान असतं. पुढच्या ऑलिम्पिकसाठी तयार राहा, कारण खेळ हा राजकारणापेक्षा मोठा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.